हे असं चिक्या आहे बघा आपला, काही करत नाही, फक्त भ्या वाटतं ग. धर बिरल चावल खेळाय बघते. चिक्या तुझ्या पुढची लाली आहे, दिसते तशी ना एका ढिशांमध्ये जाशील.
आपल्या लालीचे शिंग झालं डॉक्टर येणार होतात ना?
अजून कुठं आली? झालं त्याचं वय पण संपत आलं, त्याच्यात जाळी पाहिजे तर असते.
होय काय?
हा, त्याच्यावर वयाच्या वर जाळून चालत नाही.
बरं.
तिथं आपली लाली हे इथनं सुरुवात केली.
आणि तिकडं हाय लालिया.
लाल्या नाही, त्याचं नाव लवकरच ठेवायचं आहे. त्याचं नाव आम्ही पेंडिंगला ठेवलंय कारण की एक महत्वाचा विषय आहे तो आपला, म्हणजे बोलले ना माझ्या 2-3 व्हिडिओ पूर्वी, एक महत्वाचा विषय आहे घेणार आहे.
तो शेडवर गेल्यावर
तो निर्णय फायनल झाल्यानंतर त्याचं नाव ठेवणार आहे, म्हणून आम्ही नाव याचं पेंडिंगवर ठेवलंय. आणि काय काय नाव तिने म्हणजे चेष्टवारीमध्ये म्हणतो का चेंगड्या चेंगड्या, म्हणजे काय काय म्हणजे बरं नाव वाटत नाही का. आणि काय आपल्या ह्यांचा पण मेसेज आलाय त्यांचा की दादा चेंगड्या नाव काय बरोबर वाटत नाही, कोण नाही ठेवत म्हणलं ते आपलं व्हिडिओ बघितला ते तोंडात बसलेलं ग.
चेंगड्या बोलले कू. हो का हो, माझ्याकडे यायला लागलाय, तुम्हाला सारखा म्हणतोय.
होय रे.
ए दारा दारा की.
आणि रायबा एवढा होता तवा आली दिस काय काय मोठा झाला जरा.
महिन्याचा झाला. एक दिवसाचा होता त्यावेळेस आणि 2 दिवसाचा होता त्या दिवशी बघितला.
फरक पडलाय का? कसा दिसतोय आहे का बाज्या टू? हा
होय, बाजीचं डोळा पांढरा आहे, त्याचं डोळंच वेगळं आहे.
त्याचं डोळं काळा आहे, काळ किट्ट आहेत डोळे, कायम असा असतो कवरा बाबा.
बघ्या बसल्या काय करू. तुम्हाला तुम्हाला दिसला नाही CCTV?
हे ताडू शकता आहे त्यामुळे दिसत नाही.
दिसत नाही. ठीक आहे ठीक आहे.
आई बघ, आई म्हणते काय करतोय रा तिकडे या.
इकडे इकडे तू माझ्याकडे.
कसं बघतोय ही, कोण आले म्हणणार नवीनच. हा हळूहळू येतो या.
ठीक आहे ठीक आहे. किती
चला बघू आता नाव कळेल आपल्याला 2-3 दिवसात.
कसे म्हणजे ती घेतल्या त्यानं.
मग
रायबा पण घेतो, चाटतो. तू पण तू पण तू पण.
<laughs> कसलं ग गोंड दिसत्या.
ठीक आहे. ए चिंग्या चिंगू तुम्ही खोडी रुई.
ही असं काय झालं, ही आली जांगाव रायबाची आहे बघ. बर चला, अजून आपल्याला भरपूर काम आहेत. आज भैया शेठ आहेत सुट्टीवरती. आणि बघा लाली उठली वाटतं. लाली
लालीची बघ, लाली जवळ येते का बघ.
लाली येत नाही तुझ्याजवळ ते सोडून. लाली लई डेंजर आहे.
ए लाली, परी परी.
बाजा पुस्करा. अगो बाजाला टाप टाकलाय मी. आवर आवर लवकर माझ्या ध्यानात नाही. कसा पुस्कार तू?
त्याला अजून औषध पाजायचं आहे. आला का जवळ येऊन दे ना, तुझ्या अंगावर काय सांगू तुला, मला टाप पण टाकून दे ना.
काय करून झालं, करायला लागला लय.
कसं बस कर.
तो काय तुझं भ्या वाटतंय मला.
विषय काय माहिती आहे का बाज्याचा? बेकार विषय, बेकार म्हणजे इतका बेकार आहे, पहिल्यांदा असं दाव झाला असेल.
त्याला फेऱ्याला टाकायला नेलं पाहिजे.
बाज्याला हे गेल्यापासून म्हणजे आपण घेतला तेव्हापासून पहिल्यांदा बाजी असं वागला असेल. मला कायम टाप टाकून द्यायची, बिंदास टाकत होतो ग.
हा.
नो टेन्शन. आता डेपुडी वगैरे कोण आलं की मग मी काय करतो, मग त्याला दावं धरतो इकडं.
पुढे पुढे झालं.
डेपुडी गेला अंगाव, विचार लागला कापायला.
बाबा.
त्याला मी सांगतोय बरं का, तू गेलं बिंदास. त्याला काय वाटलं, त्याला म्हणते की यार बाज्यात बदल झालाय, बाज्यात बदल झालाय, पहिल्यागत नाही. जा तिकडे धर वाटला. आणि मी मग ते बरं बरं जा बाबा म्हणजे इसने तेवढं करू नको त्याच्यामध्ये. काय गेलो ना रे तू घातल्याच कोपऱ्यात त्या. उठ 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 करून वाराडलो त्याच्याजवळ. बाज्यानं जे लावलेलं स्पीड आणि म्हटलं आता मग ते कोपऱ्यात पुढे गावतो. आता म्हटलं काय करायचं?
मला त्या दिवशी म्हणलं, मला काय करतोय तेव्हा? काय करत नाही म्हणजे.
आता बघ की इतकं सांगतो मी आता सगळीच ॲग्रेसिव्ह झाली सगळीच. थांब की जरा, तुलाच खाद्य ठेवायचा आहे.
संपलं काय औषध?
हा, थोडं राहिले रे.
नाग आणि आपल्या फॅमिलीनं काय आणले आज?
हो, ती पण शेअर करायची या.
आपल्याच फॅमिली आले ते हो भाऊजी भेटायला, लेडीज आणि दोन लेडीज आलेल्या मुंबईच्या आहेत, पनवेलच्या, आणि त्या आलेत आपल्या नंदींच्यासाठी वस्तू घेऊन. तर चला बघूया भाऊजी काय आहेत. चला.
पाटी घ्यायची आहे मला.
पाटी पाहिजे बी. हा घ्या घ्या. तण टाकताय काय? ब्रह्मा ग बस. ओ बाबे, जरा आकडूनच बांधा.
देऊ का मी? पुष्कर दुसरं काय लात एखाद खाऊन.
लात लात पण मारते आणि काय मग नाही आता लात मारत नाही जा.
मला तुम्ही चला.
तर पुढे
ऐकू लावो बाजी.
बदल झाला बाबा. पुष्कर फुस फुस फुस.
आता अचानक कोण आलं का नाही? हा, तर 66 66 दावणी भरपूर आपल्याला 66 66 दावणीला भरपूर आतापर्यंत गिफ्ट मिळालं, म्हणजे भेटवस्तू.
हो.
तर दाव्या दिल्या, कंड दिलं, घुंगरू दिलं, सगळं म्हणजे सगळं बैलगाडी क्षेत्रात असते तेवढं.
सगळंच दिलं पुन्हा.
त्या खिळा दिल्या, चापट्या दिल्या. मीठ दाजींच्या आणले ना खाद्यानुसार. तर पहिल्यांदाच फर्स्ट टाइम असं झालं असेल की ही दादा म्हणजे ताई, दादा पण आलेले, ताई पण आलेली.
पण ताई फॅन आहेत, ताई सगळे व्हिडिओ बघते.
हो, ताई घेऊन आलेली ही खाद्य.
मका. मका.
म्हणजे मला तिथं आत म्हणत होते ते ते या भेटवस्तू आणले, भेटवस्तू आणले. मी काय म्हटलं, काय तर
मला पण तसंच वाटलं, मी सीसीटीव्हीत बघत होते हो.
काय तर वेगळं असेल म्हटलं. बैल तर म्हटलं मकाचं एक नंबर म्हटलं मनातल्या मनात, का कारण की मी या बाकातून उद्याच्याला आणणारच होतो आपली सप्लाय खाद्य.
हा.
आईला म्हटलं काय.
आणि किती किलो आणले बघा, 40.
40 केजी, 45 लिहिले वर इथं 40 लिहिले.
लिहिलंय.
काय माहित नाही आपल्याला. चला आता खाद्य ठेवूया मस्तपैकी.
म्हणजे हे प्रेम आहे.
हा, आणि नाही म्हणते व्हिडिओ करू नका म्हणते.
ते व्हिडिओत आले नाहीत काय?
ते चालू केलेला व्हिडिओ मी.
हा.
म्हणजे जाऊ नको नको व्हिडिओ करू नका. राहू दे.
चला लेडीज आले तर वर.
आता बंद करूया.
काय बंद कर?
त्या पण म्हणतील या, आम्हाला घेऊ नका, आम्हाला घेऊ नका.
काय नसतंय. आणि हे शेअर करायचं आपल्या बाजू करे का?
काय?
फेरायचं तेच के फेरायचं.
कॅन्सल केलाय फेरा.
हा, तर बाज्या शेटचा आणि रविवारचा फेरा कॅन्सल केलेला आहे, कारण की त्याला काय असा त्रास वगैरे काय नाही, त्याच्याबद्दल नाही. तो फेरा कॅन्सल केला कारण की त्याला
मोठ्यानं बोला की. काय व्हायला लागलंय? मोठ्यानं बोलाव.
ते ह्याच्यामुळे केलाय कॅन्सल. थांब जरा.
ग बसा की, का रिस्क घेताय?
डोळून
आज गोड गोड बोलावं, ऐकते बाळ तुमचं.
होय.
पिलू.
त्याला अजून पाणी खाद्य ठेवायचं हा.
ए बाजी.
जरा एक मिनिट हं.
लाजताय सगळे.
होय.
तर इकडे सगळे आल्यानंतर ह्यांनी बोलायचंच थांबली ती. <laughs> बघा, तुम्ही लाजत नाही खरं, ह्यांनी लाजतेत. बोलनात काय अहो.
ए, तसं काय नाही.
<laughs> आई गेल्या काय?
ती काय आहे इथनं दिसते मला.
हा हा, किल्ली द्यायची हो.
होय, पोरगी आली असेल.
हो. बाजीचा विषय लय हार्ड आहे.
बाजीचा विषय लय टाक टक टाक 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 टाकच तो हार्ड आहे.
<laughs> बाजीचा विषय लय हार्ड आहे.
बाजीची एकदा टाक टाकली तर का.
ह्यांना वाटायला लागलं भ्या हाय, यमक काही जुळत नाही हाय, तरी पण बोलायचं हाय हाय. चला बोला, काय शेअर करणार होता?
तर बाजीचा रविवारचा फेरा केलेला आहे कॅन्सल. तर का केलाय, कसा केलाय, का मन केलाय, मला पर्सनल मेसेज पण आले की त्या दादांचं पण मला लय पटलं. मग काय झालं, आपण मागल्या एक वर्ष झालं असेल, एक वर्ष झालं का बोलून साहेबांनी कुठे घेऊन जाणार आहे?
हा. काय?
हा,
कुणीकडं? बाळू मामा.
बाळू मामाच्या नावानं चांग भले.
ओ, मी सांगितलं तुम्हाला. काय नाही करत आता श्रावणी, भिवू नको बाळा.
मग तिथे घेऊन जायचं साहेबासनी आदमापूरला.
हा.
मग म्हटलं फेरा टाकायच्या आधी आणि बोललोय मी, मला वाटतं माझ्या 3-4 व्हिडिओ पण बोललोय, फेरा टाकायच्या आधी मी ह्या साहेबासनी घेऊन जाणार आहे बाळू मामाला. मला ते काय ध्यान म्हणाल नाही, एकदम साहेब सगळं झाल्यामुळे मी बोललो ओघा ओघात की काय
नाही, ओघा ओघा तर काय नाही, जी ठरवलंय नाही, जी शब्द आपल्या तोंडात निघतील तसंच वागायचं.
हां हां, म्हणून तर ठरवलंय. मग परत त्रिशाच्या मम्मीनं सांगितलं, बोलता एक करता एक, तुम्ही तर आहे का एका मतावर ठाम. म्हटलं काय झालं, तर असं असं. मग म्हणलं ओके, मग आदमापूरला यासनं घेऊन जाणार, मगच फेरा काढणार आहे.
होय, कारण ह्यांच्या पुढ्यात आहे, मग ह्यांच्या जवळनं जाऊन आल्याशिवाय काही गाडी सुराला आणि रुळावर येणार नाही.
असं झालं. फेरा तर ह्यो निर्णय घेतला आम्ही, बाजीला जाऊ आदमापूरला घेऊन जाईल आणि त्याच्यानंतर आल्यानंतर मग फेरा काढणार, कारण की हे बोललेला आपण म्हणून मामाच्या नावाने चांगलं येळकोट येळकोट जय वाला सदानंदाचा येळकोट
<laughs> आई बघायला लागले त्या.
मासाहेब बोलायला. आणि ते विषय आहे. तर आता खाद्य ठेवूया सगळ्यासनी, ते आपल्या फॅमिलीने जे पोत आणले सगळ्यांच्या तिखट पुढे.
हो.
चल, किती 5 पाट्या लागतील.
आणि औषध वगैरे पाजू झाले, औषध असं पाजायला लागते टाप टाप तोळायसाठी कसं जुळायला.
बाळा, ए शोंड्या, काय होतं रे तुला मारायला? असं नाही करायचं. तुला कोण नाही काय करत. तुझी टाप सोडू का? होय रे बाळा, तुझी टप सोडू मी?
भैया आता पण नाही.
नाही.
आई, या की जरा हात लावा.
चांगलं आहे नाही.
<laughs> नाही बाई.
कोंबड्या आहे ते शेअर करायचं राहिलं, ते शेअर कर की आहे दाखवा निघाल्या बघायला.
दाखवलेलं नाही सर?
नाही दाखवलं, कसं केलं.
तर हे नवीन येणाऱ्या फॅमिली मेंबरसाठी ही जागा तयार झालेली आहे. आणि हे आहेत आपले जुने फॅमिली मेंबर्स. कुठे गेले? हां, एका कोपऱ्यात गेली ती. बाहेर निघाल्यावर बऱ्यापैकी मोठी झाली तर, म्हणजे मोठी झाली ती, बाहेर आल्यावर ओळखून येते तो.
धार काढली ती.
कोंबडंच लय आहे ताई, उलट्या पकाच कोंबडा हो का.
होय का?
शो कोंबडा आहे हाय का? तुर्रा बघा की केवढा वर आलाय. आणि ही कोंबडी आहे बारकी आहे ती तलांग. ही बाई कावळी अगं दिसते.
हम्म.
हे आहेत.
ते काय हो करलं याला आता काहीतरी उंदराचं काहीतरी केलं पाहिजे.
ही ना.
नाही तर डालायची ती कशात?
नाही, ती अशीच ठेवतात भाऊजी. हिकंड पण येऊ शकते हो, भीती आहे. नाही येऊ शकत. खाली कोबा आहे आणि ही भिताड नाही सिमेंटचं. इकडचं पूर.
ते काय टाकलेलं नाही का?
ही काय त्यांचं खाद्य पाणी आहे याच्यात. घरातल्या पातेल्यावरच्या प्लेटा बघा की. <laughs> आणि हो डबा मांजराच्या दुधाचा जो टोपान आता काय कुठे आहे ते हुडकायचं.
यो बाय बाहेर खाली आली आपण.
नाही लावली तशी.
वार खाली.
तर इथं आता बाजीला खाद्य ठेवलंय, मी ठेवलंय खाद्य मी. आणि इथं सगळी दावण खाद्य खायला लागल्या.
कसं आहे तर आता काय झाले ठेवून पाणी पण दाखवून जाते.
हा.
आता ह्या साहेबांनी ठेवले शेटला सर्व सर्व शेट.
आणि इकडं बघा, ह्याची इच्छा काय आहे नक्की?
इकडे बघ. बोकुड मामा, हो बोकुड मामा द्यायचा आहे बरं का. कुणाला हवा असेल तर आमचे संपर्क साधा. त्या बोकुड मामा देणार आहे.
हा.
देणार आहे.
हो, देणार आहेत.
व्यवस्थित दाखवायचं झूम करून. ए रागावत लई.
जर हा आगाऊ कुणाला पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा.
कारण की आगाव पण आहे लई, म्हणजे डेंजर आहे, म्हणून बांधून ठेवला त्याला आम्ही.
कारण सारखं धरती की उचलते ना पाठ.
सगळ्यांनी मारले, मला मारले, नानाला मारले, भैयाला मारले.
माझ्या पण अंगावर आला होता त्यावेळेस भाऊजीनी त्याला अशी एक किक मारली. मी वराडली, भाऊजी तुम्ही नव्हता बघा, बाजीला घेऊन जायचं असं मैदानात, तो माझ्या अंगावर आलता.
हा हा
आणि अजून एक आपल्यात बुकुड मामा तयार झालाय. तर ह्यो छोटा बुकुड मामा.
आणि औषध दिले बघा यांनी.
दिसतंय का? दिसत नसेल बघ.
थांबा थांबा थांबा.
हे दिसतंय का? वन. तिथनं चालत नाही घालून काय द्या म्हणून नाही ग, मारते मला हे.
हा.
तुला धरू का असं बरोबर हातावर?
आज नाना आलं होतं. हा, आलं होतं.
नाना आलेलं पण नाना काय होत नाही.
का हो?
रोज रोज.
कारण आज तुम्ही लय लवकर आलाय. हो, शिंग लागल तुमच्या हाताला.
सर.
आई शपथ, बहुतेक जागा बदलायला लागत्या. कशाने पिसाळलाय?
असेल यो विषय काय कसा द्यायचा आहे म्हणून.
त्याला राग आला काय? वैशिष्ट्यच आहे दावणीचं, कोण द्यायचं म्हणलं की राग येतोय हा?
होय.
जावा म्हणलं की इथनं नाही.
काय मग आहे बा, काय वाटतंय आज?
चालतंय.
मला घेतो पाणी दाखवून. आणि महत्वाचा विषय ह्यो शेअर करायचा होता आज की आपली फॅमिली वाट बघत असणार का भाजीची रविवारची, कारण की उत्सुकता लागले ना सगळ्यांनी काय करतोय रविवारी.
हा. पण नाही, जोपर्यंत बाळूमामांचं दर्शन होत नाही तोवर काय फेरा बिरा काय नाही. इतक्या दिवस राहिला नाही, एका दिवसानं एका आठवड्यानं काय फरक पडतोय जास्त? कारण हा म्हाळाचा महिना तर संपू दे.
होय.
पुसून खाल्ले. ओ माझा फोन. बाजी तुझी टाप नाही देणार नाही बाबा. बाजी शेठ, ए पिल्या. बघा की.
भात गेलं खाल्लं. भाजन खाल्लं का बघू?
त्याला जास्त पुसून चाटून पुसून खाल्लं.
खाल्लं.
म्हणजे पाठीत तर तोंड होतं. उद्या चेक करते. बाळा, खाल्लंयस का सगळं? होय र बाळा, खाल्लंयस ना?
भाताला शेट तर कोंबडी कधीच खाते सगळी.
<laughs> खाणं कमी आणि सांडणं जास्त आहे हा?
इकडं बघा बाबऱ्या.
बाबऱ्याचं ब्रह्माचं खायाचं काहीच नकर नाही है ना?
दरारा बाबऱ्याचा मालकावरचा दरारा. ज्या तिकडे मी ज्या दिशेला जाईल त्या दिशेला वळतोच. आता बघ, ह्या दिशेला आलो त्या दिशेला वळला, तिकडे गेलो तिकडे वळला, वळला का? आहे का? प्रेम.
प्रेम, अति प्रेम आहे तुमच्या. आणि कोंबड्या झोपल्या.
हे प्रेम. माझ्या खाल्ले का रे? ओके, पाणी आणतो थांब तुला बाळा.
बघू शकताय. ओ, कमेंट आलेली काल, हा मोबाईल कोणता आहे?
हा?
याला बाबा, खरं सांगू का? हा, मारू का मी?
मारा.
मारू का? काठी.
घ्या की टॉवेल हातातला नुसता. मारू नका बाई काठीनं, मला नाही
बघ की आता. कोण काठी.
हो का तिकडं बोकुड.
काठी का हो ना, उद्या मारतो उद्या.
<laughs> तुम्ही मारचीला का नाही ती माहित आहे की मारत असता असा तर एवढं त्याचं धाडच वाढलं असतं का? माझ्या पण अंगावर येतो तसा, पण एवढा नाही ह्यांच्या एवढा येत. य ए मूर्ख. तर ह्या कोंबड्या, छान छान कोंबड्या, त्यातली ही लय देख नाही. पांढरा दिसतं का? पांढरी आली बाहेर. कोंबडी कोंबडी पाणी प्यायला, खाद्य खायला आले. कोंबड्यांचं भारी असते सारखं चटरपटर खायला. आणि हा त्यांचा बॉडीगार्ड आहे, लंगडा बॉडीगार्ड, कारण तो मारतोय त्याला बाहेर ठेवला ह्यांच्यापासनं पण. आणि बल म्हणजे त्यांची आई. आणि खाली एक बसलेलं लय छान कबुतरासारखं.
आधी बाळ.
आ?
आधी बाळ म्हणले.
पाणी हिवी भद्रा.
ही बाळ बाहेरच.
मारल गो मारल.
छाय बस आता. आता साम साम वापरला, दाम वापरला, आता दंड वापरणार आहे त्याला. ए सर, बाज्या पाणी आणले बाबा.
पाणी पाजताना काय नाही करत, शंका आल्यावरच काय?
चालेल.
त्याची तब्येत अजून सुधारलीच पाहिजे आपली. काय विषय.
सुधारणार की. असे नाही सुधरत काय काय तब्येत. व्यायाम, रनिंग मध्ये ठेवलं तर.
आधी बाळूमामांचं एकदा दर्शन घडवून आणा. मामा तुमच्या हातात आहे तिथं लवकर बोलवणं.
त्या त्यांच्या हातात आहे.
मामांच्याच हातात आहे. मामांची इच्छा झाल्याशिवाय आपण तिथे जाऊ शकत नाही, असं असतं. देवानं बोलवल्याशिवाय आपण कधीच म्हणजे ती गोष्ट होत नाही. जातो म्हणून माणूस जात नाही.
बाज्या पाणी हान.
हा नाही, पे पे पाणी खा. कोकणात म्हणतात माहितीये का, चहा खायला या.
हा.
तसं चहा पाणी खा.
कोकणी भाषा लय भारी आहे.
हो.
आपण व्हिडिओ बघत नाही का कोकणातले?
गोष्ट कोकणातली आणि काही त्रास
तुका माका.
तुका काय वाटला?
बाबा चले बाज्या.
अवघड केस आहे.
काय असं करायला लागली जास्त
रायबा कधी बसणार आहेस? आपलं चॅलेंज. ब्रह्मा गप किर गप. कधी बसणार आहेस म्हणत्या.
तर आम्ही सात जोडीच्या चॅनलवर चॅलेंज लावले रायबा बसण्याचं. अजून पण बसले ना. आता खाद्य खाल्ले, जोर वैरण खात नाही, जोर मी जात नाही तोवर तू बसणार नाहीस ना. चला तर आता अशा प्रकारे सगळ्यांचं खानपान झालेलं आहे आणि आम्ही दोघं इथं आहे, तरी पण सेन्सर सांगतोय कोणतं आलंय, कोणतं आलंय कॅमेरा.
कोणतं आले हा?
काय?
ध्यानात येत नाही म्हणून तर माझं मला दुपारी असंच बिंदास चालत आलो ना आता. ध्यानातच आलं बाबऱ्या आणि एकदा तिथं सांभाळायचं त्याला. तिथं आणून इथं बांधता ते ध्यानातच नाही माझ्या, ध्यानामध्ये नाही बाबऱ्या आला म्हणून. त्याला टाका का मग ध्यानात आलं बाबऱ्या आला. बाबऱ्या आला बिंदास चालत होतो का बाबरे पाणी पी बाबरे नजर बाळ खायला टाकताना पाणी टाकताना अजिबात अंगावर नाही.
तो बोकुड बघा तर. तर द्यायचा एक तर पाहिजे असेल तर खरंच संपर्क साधा. तर कमेंट येतात हॉटेल भाग्यश्री वाल्याला द्या. हो, कमेंट येतात की हॉटेल भाग्यश्री वाल्याला द्या.
काय?
बोकड.
बोकड. हे कशाला घेऊन आहे?
रिस्क आहे, रिस्क.
ओके, ओपन. असं करतो मी, एक काम करतो, काय करतो माहिती का? 15 दिवस येतो तू मग का नाही त्यांचं प्रेम ओतून निघाले माझं.
15 दिवसानंतर आल्यावर शिंगावरच घेऊन उड्या मारतील. आणि इकडे बघा ही बाळ आपल्या देखत एक गाई पाजत नाही हा?
नाही पाहिजे.
रायबाची आई सोडली तर रायबाच्या आईचं काय नाही.
रायबाची आई बिनधास्त. पोराला भुका लागली पानवणार, पोराला भुका लागली पानवणार.
मिनटा मिनटाला पानावणार.
बरं, चला घेऊ का वैरण टाकून?
घ्या घ्या, लय मोठा झाला. चालतंय, चला वैरण टाका.
होय.